नमस्कार, मी अमोल. सर्वांना शुभ सकाळ. पाहूयात राधानगरी अपडेट. पश्चिम महाराष्ट्रात सध्या पावसाने चांगला जोर धरलाय, त्यामुळे कोल्हापुरात सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय. पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होत असून हाती आलेल्या माहितीनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील 12 बंधारे सध्या पाण्याखाली आहेत. राधानगरी धरण परिसरातही पावसाचा जोर कायम असून सकाळी 6 वाजता हाती आलेल्या माहितीनुसार राधानगरी धरणाचा पाणीसाठा हा 40.33 दशलक्ष घनफूट एवढा झाला. त्याचबरोबर राधानगरी धरणाची पाणी पातळी ही 318.27 एवढी झाली. सध्या राधानगरी धरणातून कोणत्याही प्रकारचा पाण्याचा विसर्ग सुरू नसून राधानगरी धरणाचे आउटलेट टनेल बंद करण्यात आले आहेत. राधानगरी धरण परिसरात काल 24 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये 6260 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कोल्हापूर जिल्ह्यातील पावसासंदर्भात अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा.